माता माऊलीचे कष्ट कसे फिटणारे देवा, माता माऊलीचे कष्ट कसे फिटणारे देवा. तळहाताचा पाळणा नेत्राचा केला दिवा, तळहाताचा पाळणा नेत्राचा केला दिवा. फुलामंदी बाई फुल फुल होंगावे जाईचे, सुख भोगावे आईचे बालपणी. माता माऊलीचे कष्ट कसे फिटणारे देवा, तळहाताचा पाळणा नेत्राचा केला दिवा. फुलामंदी बाई फुल फुल होंगावे चाफ्याचे, सुख भोगावे बापाचे बालपणी.